राष्ट्रीय किसान पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं आदिवासी आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. यामध्ये त्यांनी शासकीय आश्रम शाळेत पद भरती करता नाशिक जिल्ह्यातील बेरोजगारांना प्राधान्य देण्याचं या निवेदनात नमूद केलंय. संघटनेच्या वतीनं उपस्थित पदाधिकाऱ्यांनी यावेळी आयुक्तांना निवेदनातून स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं नमूद केलंय. असे न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी उपस्थित विश्वनाथ होलीन, भाऊसाहेब जगताप, भिका गांगुर्डे, अजय बनसोडे हे उपस्थित होते.
राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्रामजी बनसोडे, तसेच राष्ट्रीय अध्यक्ष अरुण नेटोळे साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष मेश्राम साहेब, नाशिक जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी यांनी आज मोर्चा ठेवला आहे. मोर्चाचे कारण की स्थानिक लोकांना रोजगार, नोकरी मिळाली पाहिजे, कारण की अशा आदिवासी विकास भवनात बोगस नोकरी, बोगस काहीतरी पैसे घेऊन लावणं असे भरपूर प्रकार झाले. त्या पैशांना आणि बाकीच्या लोकांना न्याय मिळावा, स्थानिक लोकांना न्याय मिळावा, त्यासाठी हा मोर्चा नियोजित केलेला आहे. स्थानिक लोकांना, स्थानिक गोरगरिबांच्या लोकांना, शिक्षण झालेल्या लोकांना रोजगार, न्याय मिळावा अशी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवेदन देत आहे.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.